मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई convent play group, nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा जिल्ह्यातील मंगरुळवेद संत चोखोबाराई यांचे महाराष्ट्रातील एकमेव मंदिर असून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत चोखोबाराय यांची पुण्यतिथी महोत्सवानिमित्त भव्य असा कीर्तन सोहळा 21 मे पासून आयोजित केला आहे. दरम्यान ज्ञानेश्वरी पारायण आणि भागवत कथा सुद्धा या ठिकाणी आयोजित केली असून या ठिकाणी भाविकांनी कथा आणि कीर्तन ऐकण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. मंगरुळ येथे संत चोखोबा यांची पुण्यतिथी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. महोत्सवाची सांगतेवेळी तब्बल 50,000 भाविकांना या ठिकाणी आमरसचे भोजनही दिलं जात आहे. हे विशेष. यावर्षी महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे.
कुठले कुठले कार्यक्रम होणार आहेत एक आठवडाभर आपल्याला आपल्या या ठिकाणी?
महाराष्ट्रातील एकमेव संत चोखोबराय मंदिर पुण्यतिथी महोत्सव आहे. संत चोखोबराय यांचा पुण्यतिथी महोत्सव 22 मे ते 29 मे या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार मंडळी सकाळी 7 ते 10 या वेळेमध्ये ज्ञानेश्वरी पारायण आहे. दुपारी 2 ते 5 या कालावधीमध्ये श्रीमद भागवत कथा आहे आणि सायंकाळी 8:30 ते 10:30 या कालावधीमध्ये हरिकीर्तन. या 7 दिवसामध्ये महाराष्ट्रातील नामांकित संत, महंत, वारकरी, राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मंडळी आहेत. आणि त्यात या कार्यक्रमाचं वैभव, या कार्यक्रमाचं विशेष 29 मे या दिवशी सकाळी 11 वाजता या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा येणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं वैभव की 50,000 लोकांना आमरसाची व्यवस्था संत चोखोबराय भक्ती सेवा आश्रम यांच्या वतीने व परिसराच्या वतीने आम्ही हे सर्व सुंदर आयोजन केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम मंडळीला माझी विनंती आहे, वारकरी मंडळीला विनंती आहे, आपण महाराष्ट्रातील एकमेव संत चोखोबराय मंदिर या संस्थांना एक वेळेस तरी अवश्य भेट द्यावी. रामकृष्ण हरी.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.